नमस्कार रसिको, संवाद मीडिया या संस्थेचे माझे स्नेही साहित्यिक मित्र श्री दीपक पटेकर यांनी <clears throat> संपादित केलेला संवाद हा दिवाळी अंक 2024चा, याचे संपादक आहेत राजेश नाईक सर, कार्यकारी संपादक माझे मित्र दीपक पटेकर यांच्या या दिवाळी अंकामध्ये माझा कथा सहभाग आहे. तीच कथा आपल्यासोबत ही मी सादर करतोय. कथेचं शीर्षक आहे हरवलेलं सुख. दुपारची वेळ म्हणजे निवांतपणे आराम करण्याची. घरात सीमा मावशी एकट्याच. वेळ जात नाही. अधूनमधून फोन करून ख्याली खुशाली विचारायची. अशा छंदामध्ये सगळ्यांशी बोलण्यात त्यांचा वेळ चांगला जातो. दूर दूर पांगलेल्या आपल्या माणसाशी बोलणे होते आणि व्हिडिओ कॉलचे टेक्निक नातवाने शिकवल्यामुळं डोळ्याने पाहत शब्दातून मन मोकळे करण्याचं त्यांना जमू लागलं. आयुष्याच्या उत्तरार्धात हेच सुखाचे दिवस आहेत ही त्यांची कल्पना छानच होती. अशा विचारात त्या असताना त्यांच्या मोबाईलची रिंग वाजली आणि स्क्रीनवर नाव दिसलं, ईशा. मावशींनी हॅलो करत विचारलं, काय गं ईशा, कसं काय फोन केलास? ऑफिसात गेली नाहीस आज? घरीच आहेस? बरी आहेस ना तू? ईशा म्हणाली, मावशी मी आत्ता लगेच येऊ का तुमच्याकडे? खूप बोलायचं आहे, प्लीज मला ये म्हणा तुम्ही. त्या म्हणाला, हो ये ना ईशा, तू ये, आहे वेळ मला. सीमा मावशी विचारात पडल्या. त्यांना वाटत होतं ही ईशा खूप चांगली आहे, नीटनेटका संसार करते, सासर माहेर दोन्हींना जोडून आहे. आजकालच्या मुलींच्या तरावीक वागणुकीच्या तुलनेत ही ईशा कोणालाही आवडावी अशीच आहे. ईशाचा नवरा प्रशांत सीमा मावशीचा भाचा लागतो, मोठ्या बहिणीचा मुलगा त्यांच्या. बीईच्या निमित्ताने हा मावशीकडेच राहिला. पुढे नोकरी लागली. मग भाच्याच्या लग्नाची जबाबदारी तूच बघ ना बाई असं म्हणून प्रशांतच्या आईबाबांनी सारी जबाबदारी सीमा मावशीकडे सोपवली आणि मग मावशींनीसुद्धा ही जबाबदारी पार पाडली. त्यांच्या एका मैत्रिणीचीच मुलगी ही ईशा. मावशीची निवड सगळ्यांना पसंत पडणारी ठरली. नवख्या ईशाला मावशीने आपलेपणाने खूप गोष्टी समजावून सांगितल्या होत्या. नवरा बायकोचे सहजीवन सुखी करायचं असेल तर तडजोडी करण्यातही सुख असते हे लक्षात ठेवून ते स्वीकारावं. मग होणाऱ्या अपेक्षाभंगाची तीव्रता कमी होत जाते.
जुनी माणसे म्हणतात ते खरंच आहे. अंथरूण पाहून पाय पसरावेत, यातला आशय समजून घ्यावा, मग अनेक गोष्टी अगदी सोप्या होऊन जातात. ईशा म्हणाली, मावशी, तुम्हा कोणाला कमीपणा येईल असे मी वागणार नाही. विश्वास ठेवा माझ्यावर. आणि खरंच ईशाने आपल्या वागणुकीने हा विश्वास सार्थ ठरवला होता. पण आजच्या फोनने मावशींना अस्वस्थ केले. ती असे काहीतरी सांगणार आहे की जे वेदनादायक आहे की आणखीन काही? प्रशांतचं ऑफिसमध्ये काही अफेअर वगैरे तर नसेल ना? आजकाल या गोष्टी फार कॉमन होऊ लागल्यात. काय असेल नेमके? मावशींना प्रश्न पडला होता. तासभराने ईशा आली. समोर बसलेल्या ईशाकडे सीमा मावशी पाहत होत्या. स्मार्ट दिसणाऱ्या ईशाचा तरतरीत चेहरा आज अगदी काळवंडून गेल्यासारखं दिसत होतं. तिच्या डोळ्यात उदासीची छटा आहे. एकूणच आलेली ईशा आज अपसेट आहे हे मावशीच्या अनुभवी नजरेने हेरलं होतं. त्यांनी सरळ आणि स्पष्ट शब्दात विचारलं, ईशा, तुझ्यात आणि प्रशांतमुळे सगळं ठाकठीक चाललंय ना? तुझे आजचे येणे, हे असे दिसणे, मला शंका येते आहे की काहीतरी बिघडलेलं आहे. ईशा सावरून बसली. ती मन मोकळे करण्यासाठीच आलेली होती. ती म्हणाली, मावशी, संसारातील गोष्टी चार भिंतीच्या बाहेर जाऊ द्यायच्या नसतात आणि त्यासाठी खरंच मोठी कसरत करावी लागत असते. मुखवटे चढवून बाहेर हसतमुखाने वावरणाऱ्या बायका मी पाहते, पण ही वेळ माझ्यावर येईल असे वाटले नव्हते. असे वागताना खरंच मनावर खूप ताण येतो. यातून बाहेर पडण्यासाठीच मला मदत करा, त्यासाठीच तुमच्याकडे आली आहे मी. सीमा मावशी आपल्या खुर्चीवर उठून बसून ईशाच्या शेजारी बसत म्हणाल्या, ईशा, मी समजू शकते तुझे टेन्शन. काय घडले ते सांग मला. ईशा सांगू लागली, मी कशी, प्रशांत कसा हे तुम्हाला माहितीच आहे. आमच्या संसारात आहे त्या गोष्टीत समाधान मानित आनंदाने राहायचे हे आम्ही मनोमन ठरवलेलं आहे. पण गेल्या काही महिन्यापासून प्रशांतच्या वागण्या बोलण्यातून त्याच्या स्वतःच्या लाईफबद्दल, त्याच्या वाईफबद्दल म्हणजे माझ्याबद्दल तो नाखुश असल्याचे शब्द सारखे येत आहेत. प्रशांत सतत दुसऱ्याच्या लाईफस्टाईलची तुलना स्वतःच्या लाईफस्टाईलची करतोय. त्याचा खूप जुना मित्र तो आणि त्या मित्राची बायको प्रशांतच्या कंपनीतच जॉईन झालेत. हे तिघे एका कॉलेजमध्ये शिकलेले होते. आता या कंपनीत पुन्हा एकत्र आलेत. प्रशांतने या दोघांशी माझी ओळख करून दिली. पण मौज मजा, चैनीचे जगणे, घरदार नको, यांना फक्त एन्जॉयमेंट हवी. घरदार आणि संसार या दोघांनाही आवडत नाही आणि माझे याचमुळे यांच्याशी जुळणे शक्य नाही.
मावशी, प्रशांतचे पॅकेज काही फार मोठं नाही आहे. घराला मदत होते या भावनेतून मग मी पण माझी नोकरी करते आहे. इतके दिवस सगळं छान चाललं होतं आमचं, पण प्रशांतच्या या मित्राच्या येण्याने आमच्या घरातलं सुख मात्र पार हरवून गेलेलं आहे. प्रशांतला वाटतंय मी मित्राच्या स्टाईलने राहायला पाहिजे तरच माझे कंपनीत स्टेटस राहील. तो माझ्या साधारण परिस्थितीचा उपहास करतो, सगळ्यासमोर मला खाली मान घालायला लावतो, टिंगल आणि थट्टेतून का होईना पण मला सारखं खिजवत राहतो. मावशी, या मानसिकतेतूनच प्रशांतने कर्ज काढून पैशाची उधळपट्टी सुरू केली आहे. ज्या वस्तूची आम्हाला गरजच नाही अशा भपकेबाज वस्तू, भडक आणि महागडे कपडे तो प्रशांत स्वतःसाठी घेतो आहे, ते केवळ शोसाठी, दाखवण्यासाठी. मित्रापेक्षा मी कमी नाही हे दाखवण्याची त्याची केवल आणि धडपड चालू आहे. मावशी, या मित्राच्या येण्यामुळे प्रशांतच्या मनातल्या या भयगंडातून आता तुम्हीच सुटका करा. तिचं ऐकून मावशी म्हणाल्या, ईशा, माझ्या मते प्रशांतचा हा मित्र आणि त्याची बायको प्रशांतला खिजवण्यासाठीच अशी वागणूक देतात असं मला वाटतंय. चार चौघात त्याच्या वर्मावर बोट ठेवून दोस्तीमध्ये मजाक समजो यार असं म्हणून ते मोकळे होत असतील. प्रशांतलाच त्रास देतात की सगळ्याचीच हे दोघे असे वागत असतात, हे असं असू शकतं, पण प्रशांत मात्र ते पर्सनली स्वतःवरच घेतोय. याबद्दल तुला काय वाटतं ईशा? हा माझा अंदाज आहे. मावशी, मी खरं सांगू का, तुम्ही म्हणतात तेच अगदी बरोबर आहे. चूक प्रशांतची आहे. मित्राचे बोलणे तो विनाकारण पर्सनली घेतोय आणि मग घरी येऊन स्वतःवर चिडत बसतो. त्याला राग येतो. मलाही म्हणतो तो, तू काकूबाई आहेस, तू कंजूस आहेस, माझे मन मारून मी जगतोय आणि बघ माझा मित्र कसा मजेत जगतोय, त्याची बायको पण त्याला पूर्ण साथ देते आणि तू काकूबाई. मावशी, काय बोलावे अशा फ्रस्ट्रेटेड माणसाला? स्वतःच्या हाताने घरातले सुख हरवून बसला हा माणूस. ईशाच्या पाठीवरून मायेने हात फिरवत मावशी म्हणाल्या, ईशा, अगं यात घाबरून जाण्यासारखं काही नाही. प्रशांतला काही दिवसांनी त्याच्या या मित्राच्या बेगडी जगण्यातला फोलपणा दिसू लागेल. फक्त वाट पाहू आपण. मित्राचा खरा चेहरा दिसल्यावर मग तोच त्याला स्वतः त्या मित्रापासून दूर दूर ठेवू लागेल. तू म्हणतेस तसं मी प्रशांतला या विषयावर लगेच बोलणार नाही. तूच मला सांगितलेस म्हणून मी त्याला हे सगळं सुनावते असं जर त्याला वाटलं तर तुझा जास्त राग करत जाईल.
त्याला एकट्याला बोलून नक्कीच समजावेन मी. थोडी वाट पाहूया. प्रशांतला जाणवेल खरे सुख आपल्याच घरात असते, ते कुठेही हरवलेले नाही. हे ऐकून ईशाच्या हसमुख चेहऱ्यावर नेहमीचं स्मित उमटलेलं पाहून सीमा मावशी मनोमन सुखावल्या. त्यांना मनातून पक्कं वाटत होतं की प्रशांतला बेगडी मुखवटा गळून पडल्यावर मित्राचा चेहरा दिसला की तो त्याच्या घरातल्या खऱ्या सुखाकडे, ईशाकडे परत येणार. मित्रांनो, कथा कशी वाटली? आपले अभिप्राय द्या, प्रतिक्रिया द्या, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनाही सांगा. नमस्कार, भेटू नव्या एपिसोडमध्ये.